नुसतं पाण्यानेही अभिषेक केला, नुसतं पाणी जरी एक लोटा जल तेवढंही अर्पण केलं तरी ते प्रसन्न होतात. सगळ्यात प्रसन्न होणारा देव आहे आणि थोड्याशाही भक्तीला प्रसन्न होणारा देव आहे. सगळ्यात भोळी देवता म्हणजे महादेव. किती भोळा देव आहे. तर काही साधू संतांच्या तोंडून एक कथा ऐकलेली आहे की एक चोर एका गावी चोरी करायला जातो, पण त्याला चोरी करायला कुठेही संधी भेटत नाही. कारण बघा, पूर्वीचे लोक लवकर झोपायचे आणि लवकर उठायचे. आता माणसं लवकर झोपत नाहीत, कारण आता प्रत्येकाकडे मोबाईल झाले आणि मोबाईलवर रात्री 12-12 पर्यंत व्हिडिओ पाहत बसतात, मोबाईल पाहत बसतात, झोपच लागत नाही. मग चोरांना चोरी करायची चान्सच भेटत नाही, कारण तो चोर संपूर्ण गावात फिरला, पण प्रत्येक घरी कोणी ना कोणी जागं दिसतंय, मोबाईल पाहत बसलेलं दिसतंय. मग संपूर्ण गावामध्ये कुठे चान्स मिळाला नाही. मग तो चोर गेला मंदिरामध्ये, ते महादेवाचं मंदिर होतं. मंदिरात जाऊन बसला, थकला, आज कुठे चोरी करायला मिळाली नाही म्हणून उदास झालेला होता. तेवढ्यात त्याचं लक्ष गेलं, मंदिरामध्ये घंटा बांधलेली होती, घंटी भोलेनाथांच्या नेमकी डोक्यावर बांधलेली होती. चोराचं लक्ष गेलं, मोठी पितळेची घंटी. त्याला वाटलं दुसरं काही नाही, पण ही घंटी जरी आज मला मिळाली तरी माझं काम झालं, एवढी बाजारात नेऊन विकली तरी मला पुरेसे आहे आजच्या दिवसापुरतं. म्हणून चोर ती घंटी काढण्याचा प्रयत्न करतो, पण ती उंच बांधलेली होती. अनेक प्रकारे घंटी काढण्याचा प्रयत्न करतो, पण ती घंटी उंच बांधलेली असल्याने हात पुरेना. आणि ती घंटी ही नेमकी भोलेनाथांच्या पिंडीच्या वर बांधलेली होती. भोलेनाथांच्या पिंडीच्या वर तो चढला, पाय ठेवला त्याने पिंडीवरच आणि तो घंटी काढायला लागला. तेवढ्यात तिथं असा भूकंप झाल्यासारखा आवाज झाला, मंदिर हादरलं आणि साक्षात भोलेनाथच प्रकट झाले. आणि भोलेनाथ त्याला म्हणतात, भक्ता, मी तुझ्या भक्तीवर फार प्रसन्न आहे, वरदान माग. चोर आधी तर घाबरला सुरुवातीला, त्यानंतर म्हणाला, देवा, मी असं आयुष्यात काहीच काम केलं नाही, पुण्य केलं नाही, तुम्ही माझ्यावर प्रसन्न झालात, वरदान मागाय सांगता, मी अशी काय भक्ती केली, कुठल्या भक्तीला प्रसन्न झालात? भोलेनाथ म्हणतात, आजपर्यंत माझे भक्त मला बेलपत्र अर्पण करायचे, कोणी पाणी अर्पण करायचं, कोणी दही दूध अर्पण करायचं, पण आज तू पहिला भक्त आहेस, तू स्वतःलाच अर्पण केलं माझ्यावर. तो तर चोरी करण्यासाठी पिंडीवर पाय दिला होता त्याने, पण भोलेनाथ एवढे भोळे आहेत की त्यांनी त्या चोरावर देखील कृपा केली. म्हणून थोड्याशा भक्तीनंही, थोड्याशा स्तुतीनेही भोलेनाथ प्रसन्न होतात.